श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरात कावळा आल्याने तुम्हाला हे नऊ संकेत मिळतात जे तुम्ही चुकूनही दुर्लक्ष करू नये. मित्रांनो, जर तुमच्या घरीही कावळा आला तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, कारण जेव्हा कावळा आपल्या घरी येतो तेव्हा तो आपल्यासाठी काही खास चिन्हे घेऊन येतो, ज्याबद्दल प्रत्येक व्यक्तीला माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही त्या चिन्हांकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही त्या चिन्हांचा फायदा घेऊ शकणार नाही आणि कधीकधी तुम्हाला अनेक समस्यांनाही तोंड द्यावे लागू शकते. म्हणून आज आम्ही तुम्हाला कावळ्याची काही चिन्हे सांगणार आहोत. आम्ही तुम्हाला असे खास संकेत सांगणार आहोत, जर तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती मिळाली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आणि त्रास सहजपणे संपवू शकता. कधीकधी कावळा तुम्हाला करोडपती होण्याचे संकेत देखील देतो आणि तुमच्या वाढते नशिबाचे संकेत देखील देतो, परंतु तुम्हाला हे माहीत नसल्यामुळे तुम्ही का कावळा फक्त निरुपयोगी कामे करतो आहे असे समजून या संकेतांकडे दुर्लक्ष करता. मित्रांनो, आपण अनेकदा कावळा काहीतरी करताना पाहतो, पण आपल्याला माहीत नसते की कावळा आपल्याला काही विशेष संकेत देत आहे. मित्रांनो, कावळा हा असा पक्षी आहे की जर त्याचे काळजीपूर्वक निरीक्षण केले तर आपण आपल्या भावी आयुष्याबद्दल आधीच जाणून घेऊ शकतो. आपला येणारा काळ आनंदात जाईल की दुःखात, कावळा आपल्या भावी जीवनाबद्दल सर्व काही आधीच सांगतो. म्हणून कावळ्याच्या या नऊ लक्षणांबद्दल जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की कावळा हा शनिदेवाचे वाहन आहे. अशा परिस्थितीत कावळ्याने दिलेल्या संकेतांकडे चुकूनही दुर्लक्ष करू नये. तर मित्रांनो, कावळ्याच्या त्या नऊ खास लक्षणांबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनल Glow Marathila subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. पहिला प्रश्न, जर तुम्ही प्रवासाला निघत असाल आणि त्यावेळी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य गेटसमोर कावळा दिसला तर तुम्ही तुमच्या कामासाठी जात असाल किंवा प्रवासासाठी, तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की तुम्ही ज्या ठिकाणी जात आहात तिथे तुम्हाला खूप चांगली बातमी मिळणार आहे. जर तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी जात असाल जर तुम्ही जात असाल तर आज तुम्हाला तुमच्या व्यवसायात खूप नफा मिळेल आणि जर काही कामासाठी जात असाल तर तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. घराबाहेर पडताना मुख्य दाराजवळ कावळा दिसल्याने तुम्हाला हे संकेत मिळतात की आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला राहणार आहे. म्हणून जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता ते आणि तुम्हाला तुमच्या घरासमोर कावळा दिसतो तेव्हा ते तुमच्यासाठी खूप शुभ लक्षण आहे. दुसरे म्हणजे कळपात कावळा पाहणे. मित्रांनो, तुम्ही अनेकदा पाहिले असेल की जर कावळा मेला तर त्याच्याजवळ बरेच कावळे राहतात. कावळे एकत्र जमतात. पण मी या कळपाबद्दल बोलत नाहीये. उलट जर तुम्हाला अशा कळपात खूप कावळे दिसले तर ते तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहेत. जर तुम्हाला तुमच्या छतावर किंवा कोणत्याही झाडावर कळपात कावळे दिसले आणि ते कावळे करत असतील तर तुम्ही समजून घ्यावे की तुमचा चांगला काळ लवकरच येणार आहे. जसे कावळे तुम्हाला तुमच्या वाईट काळाचे संकेत देतात, त्याचप्रमाणे जर तुम्हाला कळपात कावळे दिसले आणि ते कावळे करत असतील तर ते तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहे. दक्षिण दिशेला कावळा हाक मारत आहे. मित्रांनो, जर तुम्ही बाहेर किंवा घरी कुठेतरी असाल आणि तुम्हाला कावळ्याचा आवाज ऐकू आला तर तुम्हाला कावळा कोणत्या दिशेने बसून आवाज काढत आहे ते पाहावे लागेल. जर कावळा दक्षिणेकडे बसून कवितांचा आवाज करत असेल तर तुम्ही समजून घ्या की तो तुम्हाला तुमच्या संपत्तीचे संकेत देत आहे आणि तुमच्या चांगल्या दिवसांबद्दल सांगू इच्छित आहे. कावळ्याचे हे चिन्ह तुमच्या जीवनातील प्रगती आणि यशाबद्दल सांगते. हे चिन्ह तुम्हाला सांगते की तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्त होणार आहात. तुमचे चांगले दिवस संपणार आहेत आणि असेल तर त्यांची लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात कोणी वयस्कर व्यक्ती असेल तर त्यांची तब्येतही लवकर बरी होणार आहे. पण मित्रांनो, यासोबतच एक प्रश्न असाही आहे की जर कावळा उडून येऊन तुमच्या डोक्यावर त्याच्या पंजाने आदळला तर त्याचा अर्थ काय? हे चिन्ह तुमच्यासाठी शुभ आहे की अशुभ? तर मित्रांनो, जरी कावळे सहजपणे डोक्याच्या आपल्या पंजेने मारत अस नाहीत. मित्रांनो, जर कावळे सहजपणे कोणाच्या डोक्यावर आपल्या पंजेने मारत नाहीत, परंतु जर त्यांनी आपल्या पंजेने कोणाच्या डोक्यावर मारले तर त्या व्यक्तीने समजून घ्यावे की त्यांच्या आयुष्यात खूप मोठी समस्या येणार आहे. मित्रांनो, असे करणारा कावळा सूचित करतो की तुमचा जीव धोक्यात असू शकतो. हे टाळण्यासाठी हातात एक चमचा मीठ घ्या आणि तुमच्या डोक्यावर सात वेळा मारा आणि रस्त्याच्या कडेला कुठेतरी ठेवा. असे केल्याने तुमच्यावरील सर्व दोष दूर होतील आणि तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील. चौथे मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर किंवा घरात कुठेही पक्ष्यांसाठी अन्न आणि पाणी ठेवले असेल आणि एक कावळा येऊन ते अन्न आणि पाणी खाऊ लागला आणि तुम्हाला ते दिसले तर तुमच्यासाठी यापेक्षा चांगले शुभ संकेत असू शकत नाहीत. जर कावळा तुम्ही त्यासाठी ठेवलेले अन्न आणि पाणी स्वीकार असेल तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख आणि समस्या आता संपणार आहेत आणि जर तुमचे काही कर्ज असेल तर ते देखील लवकरच फेडले जाणार आहे. जर तुम्ही त्यासाठी साठवून ठेवलेले अन्न आणि पाणी परतफेड केले तर ते तुम्हाला हे संकेत देते की तुमचे वाईट दिवस संपणार आहेत आणि चांगले दिवस येणार आहेत. पाचवा क्रमांक, कावळा अंडी घालतोय. मित्रांनो, तुम्ही पाहिले असेल की कावळा झाडाच्या सर्वात वरच्या भागात आपले घरटे बनवतो, जिथे कोणाचाही पत्ता नसतो. पोहोचणे खूप कठीण आहे. जर एखाद्या व्यक्तीने त्याच्या घरा घरट्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला तर कावळा त्याला त्याच्या चोचीने मारतो. पण मित्रांनो, जर तुमच्या घरात किंवा घरातच कुठेतरी कावळा झाडावर घरटे बांधत असेल तर त्यात अंडी घालत असेल तर ते तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहेत. मित्रांनो, ज्या घरात कावळा अंडी घालतो त्या घरात सकारात्मक ऊर्जा वाहते. ज्या घरात कावळा अंडी घालतो त्या घरावर शनिदेवाची कृपा नेहमीच असते आणि त्याचा ग्रहदोषही संपतो. जर तुमच्या घरी कावळा आला तर ते तुमच्यासाठी चांगले लक्षण असेल. अंडी घालणे हे तुम्हाला एक संकेत देते की लवकरच तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. क्रमांक सहा, कावळा तुमच्या घरी येऊन पाणी पितो. मित्रांनो, प्रत्येक सजीव प्राणी पाणी पितो, पण जर तुमच्या घरी कावळा येऊन पाणी पितो तर ते तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहे. मित्रांनो, तुम्हाला हे माहीत असेलच पाहिजे की एखाद्याची तहान भागवणे हे खूप पुण्यकर्म काम आहे. अशा परिस्थितीत जर कावळा तुमच्या घराच्या छतावर ठेवलेल्या पाण्याने आपली तहान भागवत असेल तर तुम्ही समजून घ्या की लवकरच तुमच्या घरी पैशांचा पाऊस पडणार आहे आणि तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ज्या घरात कावळा आपली तहान भागवतो त्या घरातील सदस्यांचे भाग्य वाढते. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही घराच्या छतावर पाणी ठेवावे, कारण जर कोणताही पक्षी तुमच्या घरात ठेवलेल्या पाण्याने येऊन आपली तहान भागवतो तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे संपतात आणि तुम्हाला अपार आनंद आणि समृद्धी मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.